आणि यानंतर जय किसान जय विज्ञान मधली एक यशोगाथा बघूया. पर्यावरणाला धोका न पोचवता कारखान्यातील वेस्ट मॅनेजमेंटचा अफलातून प्रयोग इंदापूरमध्ये बघायला मिळालेला आहे. आधुनिकतेला कल्पकतेची जोड दिल्यानं नेमका काय बदल घडू शकतो तुम्ही देखील पहा.
इंदापूर तालुक्यातील निमगाव केतकी इथे फुटाणे कुटुंबाने आपला दुधापासून पनीर बनवण्याचा उद्योग सुरू केला. ते दिवसाला 4000 लिटर दुधापासून पनीर आणि तूप बनवतात. उद्योगात दुधावर प्रक्रिया करताना वाया जाणारं पाणी आणि त्याची विल्हेवाट ही मोठी समस्या होती. यातूनच कारखान्याच्या एका मोठ्या जागेत biogas प्रकल्प उभारला गेला. एकीकडे कारखान्यातील ओला कचरा, शेण आणि दूषित पाणी वापरत त्यावर डायजेस्टर बसवला. biogas निर्मिती सुरू झाली आणि यामुळे कारखान्यातील वीज बिलात कमालीची घट पाहायला मिळाली.
biogas जनसेट चालवून त्याच्यावरती आम्ही वीज निर्मिती केली. आता सध्या आमचं सरासरी 8 ते 10 तास जनसेट चालतो आणि त्याच्यावरती आम्ही पूर्ण आमचा प्लॅन्ट, आमचं बॉयलर, आमचे ज्या बी दुधाच्या मिल्क मोटरी आहेत, पूर्ण कोल्डरूमसुद्धा त्याच्यावरती आमचं त्यावर चालतं.
कारखान्यामधील वेस्ट मॅनेजमेंटच्या पुढील टप्प्यात biogas च्या प्रकल्पातून सेंद्रिय खत मिळू लागलं. नंतर biogas प्रकल्पातून बाहेर पडणारं पाणी एका फिल्टरने रिफिलिंग करून शेतीसाठी वापरात आणलं, ज्याचा शेतीच्या उत्पादनात कमालीचा फायदा झाल्याचं फुटाणे कुटुंबीय सांगतात.
स्लरीचे अतिशय चांगले फायदे आहेत. ते एक अतिशय चांगल्या प्रकारचं सेंद्रिय खत आहे आणि ते जर आपण पिकांवर फवारणी केली तर ते कीटकनाशक म्हणून पण उपयोगी पडते. तसेच ते टॉनिक किंवा संप्रेरक म्हणून उपयोगी पडते. ते विषाणूनाशक, बुरशीनाशक अशा सगळ्या प्रकारे उपयोगी पडते.
कारखाना उभारताना कचऱ्याचं व्यवस्थापन करायचं कसं या प्रश्नाचं उत्तर शोधताना biogas निर्मितीने वीज बिलात कपात आणि सेंद्रिय खत शेतीला मिळालं, ज्यामुळे पर्यावरणपूरक पद्धतीने अनोखा प्रयोग यशस्वी केला.
दररोज 5 ते 7,500 लिटर द्रव्य आपण टाकतो. हे 51 दिवस या बायोडायजेस्टरमध्ये विघटन होऊन त्यापासून अतिशय चांगल्या प्रकारचे खत बाहेर येते आणि दररोज याच्यात 5,000 लिटर मिल्कवे कंझ्युम होते. त्याबरोबर 1.5 टन शेण व इतर काही घटक टाकले जातात. त्यामुळे यामधून जो गॅस मिळतो या गॅसमधून दररोज 200 युनिट विजेची निर्मिती होते.
गरज ही शोधाची जननी असते. मनात आणलं तर आधुनिकतेची कास धरल्यास नक्कीच माणसाची प्रगती होते, हे फुटाणे यांनी आपल्या कृतीतून दाखवून दिलंय. मधुकर गलांडे, News18 Lokmat, Indapur.
बुलेटिनमध्ये वेळ झाली एका ब्रेकची, लगेच परत येतोय. बघत रहा News18 Lokmat.